नमस्कार, मी भूषण यादगीरवार, कृषी विज्ञान केंद्र, बोरगाव, सातारा. हे जे कृषी विज्ञान केंद्र आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत येतो. सर्वप्रथम मी दैनिक प्रभातला आणि त्यांच्या वाचकांना सातव्या वर्धापनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. मी दैनिक प्रभातचा मागच्या 3 वर्षापासून वाचक असून Dainik Prabhat जे आहे प्रभावीपणे कृषी विद्यापीठात राबवलेल्या बरेचशा योजना, राबवलेले बरेचसे शास्त्रीय संशोधन जे आहे तळागाळापर्यंत आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोचवण्याचं अत्यंत उपयुक्त साधन आहे. मागच्या 2 वर्षापासून कृषी विज्ञान केंद्राने राबवलेले कृषी विस्तार विषयक कार्यक्रम जे आहे ते प्रभावीप्रमाणे त्या दैनिक प्रभातच्या माध्यमातून मांडण्यात येत आहे आणि शेतकऱ्यांना ते अतिशय उपयुक्त अशी बातमी देत आहेत. त्यांना यापुढे भविष्यातील वाटचालीसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचे शुभेच्छा आणि यशाचा शिखर गाठो असे मी Dainik Prabhat satara आवृत्तीला शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.